Hi guys, good morning. मी रात्री ब्लॉग बंद करू शकलो नाही आणि पाऊस आणि हे इतकं जास्त होतं की त्यामुळं नाही करू शकलो बंद आणि दाखवू पण शकलो नाही, सॉरी. चला तर आपण आता आपल्या डेस्टिनेशनला पोचलो होतो. डेस्टिनेशन पाहिलं तर तुम्ही, हे आहे डेस्टिनेशन आपण जिथं आलो आहे ते. आता विचार चालला होता जिमला आणि स्विमिंगला जावं. इथे जिम चालू आहे, स्विमिंग टँक पण आहे खाली. बरी दिसते सोसायटी. ओके, चला तर जाऊयात आता आपण.
आपण माझ्या मागील ब्लॉगमध्ये आपण तळेगाव ते कल्याण हा प्रवास पाहिला. आजच्या ब्लॉगमध्ये आपण पलावा सिटीमधील गार्डन, रिव्हरसाईड गार्डन आणि काही भाग पाहणार आहोत. तर चला आपण पाहूयात पलावा सिटी.
हा पलावा सिटी फेज दोनचा भाग आहे. ही सोसायटी फार मोठ्या क्षेत्रामध्ये पसरली आहे. आता आपण क्लब सेंट्रम हा सोसायटीचा जो एक क्लब हाऊस आहे तिथून आता आपण पुढे चाललो आहे. एकदम उंचचे उंचे वीस वीस मजल्यापर्यंतच्या बिल्डिंग्स आहेत या ठिकाणच्या. आता जे आपण ह्या पुढं सायकल्स पाहतोय, टिल्ट टिल्ट नावाच्या ॲपवरनं सोसायटीमध्ये ह्या सायकल्स रेंटवर मिळतात.
मस्त अशा पॉईंट पाशी.
आता आपण सोसायटीच्या रिव्हर साईड गार्डनच्या त्या ठिकाणी आलो आहोत. ह्या ठिकाणचा हा जो पुढचा सर्कल दिसतोय, ह्या सर्कल एकदम सुंदर असा केला आहे आणि त्या ठिकाणचं वातावरण आणि nature एकदम व्यवस्थित मस्त करण्यात आलेलं आहे. अनेक लोक इथं आवडीने फोटोग्राफ्स वगैरे काढत असतात. भारी आहे भाग हा. आता आपण गार्डनकडे जाऊयात. रिव्हर साईडचं जे गार्डन आहे त्याच्या फ्रंटला हे अशा पद्धतीने एकदम मेंटेन केलेलं गार्डनचा बाहेरचा भाग आहे, गार्डनच्या बाहेरचा भाग.
व्यवस्थित कटिंग्ज वगैरे ह्या ठिकाणचे केले आहेत झाडांच्या वगैरे. मित्रांनो, हे जे गार्डन आहे साधारणतः मला वाटतं एक पंधरा ते वीस एकरापेक्षा जास्त क्षेत्रामध्येच हे रिव्हर साईडचं गार्डन आहे. या सोसायटीमध्ये असे बरेच गार्डन आहेत. दोन दोन बिल्डिंगच्या रोमध्ये सुद्धा अनेक गार्डन आहेत. बघा एकदम मस्तपैकी. आपल्याकडे पहिली कर्दळ असायची का, कर्दळ, कर्दळीच्या फुलासारखं कर्दळीचे झाडाचा प्रकार आहे. पण बघा किती एकदम मस्त वाटते. असं ऑर्गनाईज पद्धतीने लावल्यामुळं एकदम मस्त ते संपूर्ण गार्डनचा लुक त्याने चेंज केलेला आहे.
क्या भाई नज़ारे हैं.
बघा किती भारी मस्त वाटतं. हा बघा व्ह्यू आहे पूर्ण थ्री सिक्स्टी, एकदम मस्त असा फुल व्ह्यू.
और ये फुल व्यू है भाई इधर.
ही अजून गार्डनची सुरुवातच आहे, गार्डनचा एंट्रन्स आहे. हे जे पूर्ण दूरवर ही पसरले दिसते ते संपूर्ण लॉन लावलंय. गार्डनमध्ये आल्यानंतर एकदम असं आल्हाददायक मस्त वातावरण वाटतं. एक थकवा जो शरीराला आलेला असतो तो कधी निघून जातो तो कळत सुद्धा नाही. गार्डनच्या मधोमध असा मातीचा वॉकिंग स्ट्रीट ठेवलेला आहे. वॉकिंगसाठी एक त्याच्यावर कोणतंही सिमेंटचं ब्लॉक्स टाकले नाहीत, सिमेंटचा रस्ता केलेला नाही, परंतु एकदम असं मातीवरनं ठेवलं आहे. मस्त वाटतं त्याच्यामधून सुद्धा पब्लिकसाठी येण्या जाण्यासाठी ठेवलेलं आहे. गार्डनमध्ये लॉन लावताना त्याचं वर खाली ठेवलेलं आहे की लहान पोरांना खेळायला ह्याला तर मस्त वाटतं. आम्ही आता दुपारची वेळ आणि पावसाच्या वेळेत आल्यामुळं इथं पब्लिक काय दिसत नाही. सकाळ संध्याकाळ गार्डन पूर्ण भरलेलं असतं.
आता जो पुढचं पामचं गार्डन दिसतंय, ही एक फोटोजेनिक साईट आहे. या ठिकाणी सर्व लोक फोटो काढायला एकदम सारखी उतावीळ असतात लोक ह्या ठिकाणी फोटो काढायला. आमच्यात तर पोरं गेले की पहिल्यांदाच इथं फोटो काढणार. बायको पण काढते कधी कधी. चला, गार्डनचा आता आपण हे करत चाललोय. हे राईट आणि लेफ्ट साईडला जे गार्डन दिसतंय त्याच्यामध्ये आम्ही आल्यानंतर नेहमी क्रिकेट किंवा बॅडमिंटन थोडं थोडं खेळण्याचा प्रयत्न करतो. साईट नाही गार्डनसाठी खेळण्याची, पण आपलं नॉर्मलचं खेळतो. कसं एकदम हिरवंगार नुसतं गार्डन. बसण्यासाठी पण व्यवस्था सगळ्या अख्ख्या संपूर्ण गार्डनमध्ये अशी जागोजागी बेंचेस लावले आहेत. आता इथं बघा, मला अचानक सरडा का घोरपडे काय कळाना. काय तुम्हाला जर माहिती असलं तर जरा मला करून सांगा बाबा, काय आहे नक्की कमेंट करून. सरडा आहे का घोरपडीचा प्रकार आहे का दुसरंच काय आहे, काय कळाना. जर कोणाला कळलं तर सांगा काय आहे ते. आता परत आपण माघारी आलोय. ही बघा पार्किंग बिल्डिंग, मोठे मोठे पार्किंग बिल्डिंग्स आहेत, बऱ्याच आहेत. हे ह्या साईडचं तुमच्या पार्किंगच्या बिल्डिंगच्या समोर जैन मंदिर आहे. संध्याकाळची एकदम मस्त वाटतं. संगमरवरी दगडामध्ये आहे ते.
दोन दिवस या ठिकाणी थांबून आम्ही आज परतीच्या मार्गाला रविवारीच निघालो आहोत. दुपारी साधारणतः तीन सव्वा तीन वाजता. कसं काय वाटतं मित्रांनो सोसायटी पाहून?
मम्मी नाही
पाहुण्यांच्या इथं राहिलो दोन दिवस आणि चाललो.
हा जो एरिया आहे, आपण आता बराच वेळ चाललो आहे किंवा गाडीमधनं येतोय, हा संपूर्ण काय एखाद्या शहराचा भाग नाही, तर हा एक भाग आहे, हा सोसायटीचा भाग आहे. अजून आपण एका सोसायटीमध्ये चाललो. तर मित्रांनो बघा आपण तुम्ही किती मोठं अंतर आहे. आता आपण चाललोय हे अजून सोसायटीमधूनच चाललो, अजूनही आपण सोसायटीतनं बाहेर पडलेलो नाही.
निघालो आपण आता सोसायटीच्या बाहेर. चला Exit, good bye society.
सोसायटीमध्ये.
बघा मित्रांनो, खोपोलीतनं वर आलो ना, मरणाची वांडेर आहे ती. वडापाव खायला थांबलो होतो, अक्षरशः हल्ला करायला बघतात. मित्रांनो, मी म्हटलं होतं आज तरी ड्युक्स नोज म्हणजेच नागफणी दिसेल. नागफणी आजही आपल्याला दिसायला तयार नाही, धुकं पडलं या आयला. पण काय भाग भाग चांगला वाटतो, जबरदस्त असा. हा जो एरिया आहे, हा जो डोंगर आहे, इथं हा ड्युक्स नोज आहे, म्हणजेच नागफणी हा पॉईंट आहे. परंतु आपल्याला आता ह्या पावसाळी वातावरणाने ढग आहेत, त्यामुळं आपल्याला दिसून येत नाही. परंतु निश्चितच मी तुम्हाला नागफणीवर माझ्या एखाद्या पुढच्या ब्लॉगमध्ये आपण डायरेक्ट ट्रेक करूयात नागफणीचा, त्यावेळेस तुम्हाला ड्युक्स नोज म्हणजेच नागफणी ह्याचं आपण तुम्हाला दर्शन किंवा प्रत्यक्ष त्यातला अनुभव देऊयात. मित्रांनो, आपण आता monkeys पॉईंटला आलोय, पण काय धुक्यामुळं आजही आपल्याला दिसणार नाही. तरी पण एक धबधबा मोठा.
सगळं धुक्याने भाग भरलाय. या डोंगराच्या बाजूला जो दिसतोय आपल्याला तिथं राजमाची आहे, पण काय धुक्यामध्ये जवळचं दिसणार तर कॅमेऱ्यामध्ये काय दिसणार आहे, तरी पण राजमाची दिसायचा प्रयत्न करतोय, नाही नाही दिसू शकत.